सन सोळाशे एकोणनव्वद दर नऊ वर्षांनी रायगडावर पुन्हा एकदा काळरात पसरली. शंभूराजेच्या कैदेनंतर त्यांची क्रूरपणे हत्या करण्यात आली. मग सरदार जुल्फिकार खान रायगडाला वेढा दिला आणि नंतर शंभूराजेच्या पत्नी महाराणी येसुबाई आणि त्यांचे पुत्र शाहू हे सर्वजण कैदेत सापडले. महाराणी येसुबाई आणि shahu Maharaj त्यांच्या कैदेत सापडल्यानंतरचा इतिहास आपणाला माहीतच आहे. पण शंभूराजेच्या कन्या भवानीबाई यांच्याबद्दल अनेकांना काहीच माहीत नाही. शंभूराजेनंतर त्यांचं पुढे काय झालं, त्यांचा मृत्यू कसा झाला यासारखी अनेक कित्येक प्रश्नांची उत्तरे आपण आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. जय शिवराय, जय शंभूराजे. स्वागत आहे तुमच्या लाडक्या भावाच्या यूट्यूब चॅनलवरती आर जे फॅक्ट्स चॅनलवर. नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन ऑल पे सेट करा, असेच नवीन नवीन व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचत राहतील. चला तर मग आजचा व्हिडिओ स्टार्ट करूया. चार सप्टेंबर सोळाशे अठ्ठ्याहत्तर रोजी पिलाजी शिर्के यांच्या शृंगारपूर येथील वाड्यात भवानीबाई यांचा जन्म झाला. महाराणी येसुबाई आणि शंभूराजे यांना कन्यारत्न प्राप्त झाले. शंभूराजे आबासाहेब झाले. महाराणी येसुबाई मासाहेब झाल्या. राजपरिवारात आनंदाचे वातावरण निर्माण झाले. भवानीबाई म्हणजे छत्रपती शिवाजी महाराज व सईबाई राणीसाहेब यांची नात व छत्रपती शंभूराजे व येसुबाई यांची ज्येष्ठ कन्या होती. पुढे भवानीबाई यांचे लग्न शंकराजी महाडिक यांच्याशी झाले. शंकराजी महाडिक हे अंबिकाबाई यांचे पुत्र होते. महाडिक भोसले घराण्याचे शहाजी महाराजांच्या काळापासून चांगले राजकीय संबंध होते. महाडिक यांना त्यांचे आडनाव महाड बंदराचे वतन व देशमुख खेड बंदराची मुकदमी मिळाल्यामुळे प्राप्त झाले होते. शंकराजी महाडिक यांचे आजोबा फर्जोजी महाडिक यांना शहाजीराजेच्या स्वराज्याच्या कामात अत्यंत मोलाची कामगिरी पार पडली होती. तेव्हापासून या घराण्याचा शिवशाहीशी संबंध आहे. फर्जोजी महाडिक यांना सात मुले होती. यातील हरजीराजे महाडिक यांना यांना छत्रपती शिवरायांनी अंबिकाबाईंना देऊन महाडिकाशी सोयरीक केली. ज्याप्रमाणे नाईक निंबाळकर, जाधव, शिराज शिर्के, मोहिते या लोकांना भोसल्याच्या राजघराण्याशी संबंध आले, याचप्रमाणे महाडिक याचे भोसल्याशी संबंध आले. महाडिक हे घराणे फार प्राचीन असून ते उत्तर हिंदुस्थानातून आलेले क्षत्रियांपैकी एक आहे. सन सोळाशे एकोणनव्वद मध्ये शंभूराजेच्या मृत्यूनंतर रायगड मोगलांच्या ताब्यात आला. येसुबाई राणीसाहेब व शाहूराजे कैदेत सापडले. शंकराजी महाडिक यांनी महाराणी येसुबाई व शाहूराजेच्या सुटकेसाठी खूप प्रयत्न केले. शंभूराजेच्या मृत्यूनंतर औरंगजेब मराठी राज्य घशात घालण्यासाठी टपला होता. संपूर्ण दक्षिण प्रांत मुघली फौजा धुमाकूळ घालत होत्या.
संपूर्ण दक्षिण प्रांत मुघली फौजा धुमाकूळ घालत.
अशा वेळी हरजीराजे महाडिक व शंकराजी महाडिक यांनी जिंजी परिसर स्वराज्यात ठेवण्याचा फार मोठा पराक्रम केला. त्यामुळेच पुढे छत्रपती शाहू महाराजांनी शंकराजी महाडिक म्हणजे आपले थोरले मेहुणे यांना चार हजारी मनसबदारी करून आपल्या ज्येष्ठ भगिनी भवानीबाई यांना चोवीस गावची सनद दिली. तसेच बहात्तर वाड्याची व पाच ही वतनाची सनद त्यांच्या नावे करून दिली.
शाहू महाराजांच्या मोठ्या भगिनी भवानीबाई यांच्यावर अतिशय खूप प्रेम होते. आपल्या वडिलांप्रमाणेच भवानीबाई अत्यंत हुशार व धाडसी होत्या. संहितेप्रमाणे भवानीबाई व शंकराजी तराळेला आले.
मोगलांच्या धामधुमीत तारळे गावाची झालेली वाताहत व विस्कटलेली गडी भवानीबाई यांनी परत बसवली व तेथील कारभार सुरळीत करून घेतला.
मोगलांच्या धामधुमीत तारळेगावची झालेली वाताहत व विस्कटलेली घडी भवानीबाई यांनी परत बसवली व तेथील राज्यकारभार सुरळीत करून घेतला. त्यानंतर काही दिवसांनी शंकराजी महाडिक यांचे निधन झाले. त्यावेळी त्यांच्याबरोबर त्यांच्या पत्नी संभाजी महाराजांच्या कन्या भवानीबाई याही सती गेल्या. तारळे येथील महाडिक यांच्या खाजगी स्मशानभूमीत तारळे व काळगंगा याच्या संगमावर असलेली समाधी पाहण्यासाठी इतिहासप्रेमी लोक आजही भेट देतात. भवानीबाई यांना दुर्गोजी व अंबाजी हे दोन पुत्र होते. तारळे गावात राजे महाडिक यांच्या म्हणजे छत्रपती शिवरायांची मुलगी व नात यांच्या सासरच्या लोकांच्या पराक्रमाच्या पाऊलखुणा, दस्तऐवज, पत्रव्यवहार उपलब्ध आहेत. आजही राजे महाडिक यांचे आठही वाडे मोठ्या दिमाखात उभे आहेत.